फक्त एक पाव दुधात दहा ते बारा आईस्क्रीम बनवून तयार होतात. अगदी मलाईदार अशी ही आईस्क्रीम कुल्फी तयार होते. चवीला खूप छान अशी लागते, थंडगार आणि घरच्याच मोजक्या साहित्यातून. ती कशी ती समोर व्हिडिओत बघूच या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे दीड कप मी मखाणा घेतलेला आहे आणि एक कप मी बादाम रात्रभर भिजत टाकले होते. तुम्ही रात्रभराऐवजी तीन चार तास गरम पाण्यात भिजत घालू शकता. त्यानंतर साल काढून घेतलेली आहे आणि ती घेतली. त्यानंतर यात गरम एक पाव दूध घातलेला आहे. थोडं दूध मी नंतर घालेल कारण की याला सोकू देते. तर इथे एक पाव दूध गरम याच्यात ठेवलं आहे आणि दहा मिनटं फक्त याला सोकू द्यायचं आहे. दहा मिनटानंतर झाकण उघडते आहे. पूर्ण मखाणे वगैरे छान भिजलेले आहेत. याला आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते. हवं तर जास्त पातळ वाटत असेल तर दूध काढून घ्यायचं आणि याला आधी दाटसर वाटून घ्यायचं बादाम आणि मखाणे. सोबत सोबत इथे मी दीड बाऊल दूध पावडरसुद्धा घेतलेला आहे. तुम्ही दूध पावडर हवं तर थोडं कमी घालू शकता. इथे मी कॉर्नफ्लॉवरचा यूज केलेला नाही आहे. कॉर्नफ्लॉवरचा यूज न करताही चवीला खूप छान अशी झालेली आहे आणि दाटसर बर्फही जमलेला नाही आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर घातली, मिक्सरमधून बारीक करून घातलेला काढलेला आहे आणि बघा असं मी आईस्क्रीमच्या मोल्डमध्ये टाकून घेतलं आहे आणि थोडंसं त्या डब्यातसुद्धा भरलेलं आहे. आता याला डीप फ्रीझरमध्ये आठ ते दहा तास ठेवायचं किंवा मग ओव्हरनाईट ठेवायचं. फ्रीझरचं टेम फ्रीजचं टेम्परेचर चेक करायचं. फ्रीझरचं फ्रीजचं टेम्परेचर आपलं मॅक्सिमम असायला हवं. आणि दुसऱ्या दिवशी मी हे रात्रभर ठेवलं, दुसऱ्या दिवशी काढलेलं आहे. तर बघा किती मस्त अशी झालेली आहे, बर्फ नाही जमला, अगदी क्रीमी क्रीमी अशी आईस्क्रीम रेडी झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.